असेल तर मोक्षाच्या अधिकारी व्यक्तीचे लक्षण तुकाराम महाराज अभंगामध्ये जातात. आपलं प्रत्येकजण मोक्षाच्या किंवा मुक्तीच्या मागे लागतात ना, तर तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात पंढरीचे वारकरी तेच अधिकारी मोक्षाचे. काय सांगतात? पंढरीचे वारी वारकरी तेच मोक्षाचे अधिकारी. आता वारकरी ह्या शब्दाचा अर्थ काय? मागच्या वेळेस मी सांगितलं, जो जन्ममृत्यूची चुकते फेरी तोच वारकरी. आणि तो वारी म्हणजे काय? जो नविधा भक्ती करतो तो मोक्षाचा अधिकारी. आणि मग केल्यानंतर पुंडलिका दिला वर करू नका विठ्ठले, मूड पापी जैसे तैसे उतारेशी कास लावी, तुका म्हणे खरे झालो एक बोले संतांचे. इथे तुकाराम महाराज म्हणतात की इथे पुंडलिकाचा दिला वर. आता मोक्षाला कोणी दिला वर आहे का याच्या पहिले? तर तुकाराम महाराज म्हणतात मोक्षाचं वरदान कोणी दिलेलं आहे? भगवान पांडुरंगाने पुंडलिकाला दिलं आहे. आणि मग करुणा का विठ्ठले, असा विठ्ठल काय करतात, जो वारकरी आहे त्याच्यावर करुणा करतात. कशी करुणा करतात? ज्याप्रमाणे एक दीनहीन व्यक्ती, श्रीमंत व्यक्ती जसा दीनहीन व्यक्तीला दया करतो, त्या प्रकारची दीनहीन दया भगवंत त्यांच्या भक्तावर करतात, म्हणून ते देतात. तुका मूड पापी जैसे, कोणी जर पापी मुडी असला तरी उत्तरी कास लावणे, भगवंत सोडून नाही का त्याला काय करतात, त्याला भक्ती प्रदान करतात. तुका म्हणे खरे झाले एक बोले संतांचा. अरे संतांचा बोल आहे, काळजी कशाला करतात? मोक्षाचे अधिकारी व्हायचं आहे, आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो. जसं एखादा मोठ्या व्यक्तीकडे जातात तेव्हा साहेब काळजी करू नका, तुम्ही तुमचं काम करून देतो, तुम्हाला एवढं आश्वासन दिलं की तुम्हाला तुमचं काम होण्याची. तसं संत तुम्हाला काय करतात, भगवंताच्या वतीनं तुम्हाला गॅरंटी देतात. आणि मग ती करण्यासाठी काय, तर तुकाराम महाराज म्हणतात ह्या टर्म्स आणि कंडिशन आहेत. कोणत्या? पंढरी पंढरीचा वास धन्य त्योतच प्राणी, अमृताची वाणी दि दिव्य देही, मूढमतीहीन दृष्टी अविचारी, ते पंढरीचा दयारूप. जो पंढरीचा वास करतो, जो पंढरीमध्ये वास करतो, धन्य तेच प्राणी. तो प्राणी कसा आहे? धन्यवान एकदम आहे. अमृताची वाणी दिव्य देही. अरे तो जगातला आहे, वैकुंठातला नाहीये. तो कुठाला आहे? वैकुंठाला आहे. जगातला नसून वैकुंठाला आहे. त्याची वाणी कशी आहे? दिव्य आहे. तो जो काही बोलतो वैकुंठात राहणारा, ते केवळ भगवंताचं गुणगान बघताय. मग पंढरपूरला कधी तुम्ही जातात ना, तिथं मग जावा जावा विठ्ठलाकडे जावा, तिकून यावा. आम्ही यायलंय मराठवाड्यामध्ये यायला जाय आणि इकडे येऊ राहिलंय जाऊ राहिलंय असं नाशिकला म्हणतात. पण ते जेव्हा जावा पुढं जावा, पांडुरंगाकडे जावा, किती शब्द अर्थ आहे, जावा आणि यावा यावा जावा यावा असं. तर असं देतात अमृताची वाणी दिवी रे. जसं आमचे मी आता द्वारका सर्कलला होतो, ते रिक्षावाले बरेच दडेल येतात, माहिती आहे दडेल लोक, ते तिकडून नाशिक रोडला म्हणतात द्वारका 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 द्वारका, हां द्वारका द्वारका द्वारका, म्हणजे किती दिवसभर द्वारकाचं नाव घेतात, इस्कॉनवाले घेत नाही तेवढं. हां, मी जेव्हा नांदेडला गेलो होतो, रेल्वे स्टेशनला बोललो, विष्णुपुरी प्रकल्प, विष्णुपुरी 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 विष्णुपुरी, सगळे दाढेवाले किती दिवसभर भगवंताचं नाव घेत असते. हां हां काय म्हणजे त्या मालेगाव स्टँडला जातात ना, ते म्हणजे रामकुंड रामकुंड रामकुंड, कोणाला यायचं का? म्हणजे मी वे विचार केला त्या वृंदावनाला तर साहजिक आहे, पण कळत न कळत भगवंताच्या नावानं उद्धार होतो. कशाहून आला विषय? हां, म्हणजे काय, त्यांची वाणी कशी आहे? पवित्र आहे. मूढ मतिहीन दुष्ट अविचारी ते होती पंढरी दयारूप. जर तुम्ही किती पापी दुराचारी जरी असेल, मती नसेल, मूर्ख जरी असेल, दुष्ट अविचारी जरी असेल, पण पंढरपूरला जर गेला तर त्याला दयारूपच प्राप्त होते. भगवंत त्याच्यावर दया करतात. त्याच्याकडे जसं वासरू जेव्हा जन्माला येते तर गाय त्याची घाण बघत नाही, ते काय करते, घाण साफ करून त्याला काय करते, आपलंसं प्रेम करतं. तसं कोणी पंढरपूरला जेव्हा जातं ना तर भगवंताच्यातले गुण दोष बघत नाही, त्याला स्वच्छ करून म्हणतात हे बाळ माझ्याकडे आलेले. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात मूडपापी जैसे तैसे उत्तरी कास लावी. अरे मूडपापी लोकांना टेन्शन घेऊ नका, सगळ्यांचा उदय. तुका म्हणे खरे झाले एक संताचे बोले. तुकाराम महाराज म्हणतात, सॉरी पुढच्या याच्यामध्ये. आणि मग गेल्यानंतर शांती क्षमा अंगी विरक्ती सकळ नैराश्याचे निर्मळ नारी नर. जो कोणी जातो तर त्याच्यामध्ये कोणते गुण येतात? शांती, क्षमा, अंगी विरक्ती सकळ, त्याच्यामध्ये विरक्ती प्राप्त होती. नैराश्याचं निर्मळ नर नारी, त्याला जगातलं निर्मळ होऊन जातं तो चंद्रभागेमध्ये नर नारी म्हणजे स्त्री पुरुषांसाठी. तुका म्हणे नाही वर्णी अभिमान अवघे जग जीवन मुक्त झालं. ज्याच्या हृदयामध्ये अभिमान नाही, मी आणि माझं ह्या जगातलं, तो मुक्त आहे आणि ह्या मोक्षाचा अधिकारी तुकाराम महाराज म्हणतात. आणि मग तुकाराम महाराज पुढच्या अभंगामध्ये म्हणतात, पंढरी पंढरी म्हणता पाप बोहरी, धन्य धन्य जग ठावा होतो नामाचा उत्सव, रिद्धी सिद्धी लोटांगणी प्रेम सुखयाच्या खाणी, अधिक अक्षर एक भुवैकुंठ तुका म्हणे. अरे तुकाराम महाराज म्हणतात जर मोक्ष व्हायचाच असेल तर केवळ काय करा, पंढरी पंढरी म्हणा. काय म्हणा? ही पंढरी पंढरी. पापाची बोहरी काय व्हायते, पापाचा डोंगर जळी जळून जातो एक निस्त्या, म्हणजे जे चिंगारी असते ना मोठमोठ्या ढिगाला जळून भस्मसात करते, तसं तुम्ही पंढरी पंढरी म्हटले तर पापाची बोरी तुमची जळून होईल. धन्य धन्य जगी ठाव, अरे किती धन्य आहे तुम्ही लोक. होतो नामाचा उत्सव. तुम्ही सगळे जर भगवंताच्या नावाचा जप करतात पंढरी म्हणून, तो उत्सवच आहे, मोठा उत्सव आहे. उत्सव म्हणजे ढोलताशाचा नाही, जिथं भगवत नावाचा नाम होतंय तो उत्सव. आणि मग अशा व्यक्तीला काय भेटतंय? तू एखाद्यानं विचारलं तुकाराम महाराजाला, तर तुकाराम महाराज रिद्धी सिद्धी लोटांगणी, त्याच्या चरणाशी कोण घालतंय? सगळे अष्टसिद्धी के नवदाता अश्वरतू जानकी माता, सगळ्या नऊ सिद्धी त्याच्या पायाशी खेळत राहतात, त्याला इकडे तिकडे सिद्धीच्या मागा लागायची गरज नाही.
प्रेम सुख विना खाणी, त्याच्या जीवनातलं प्रेम सुख प्राप्त होतंय. अधिक अक्षर एक भुवैकुंठ तुका म्हणे. अरे ह्या जगातलं भुवैकुंठ एवढं आहे. आणि शेवटच्या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीचे बा भूत मोठे, आले गेले झडपते वाटे. पंढरीचं भूत लय डेंजर आहे, एकदा जर धरलं ना कोणाला सोडत नाही. आणि ते भूत कोणतं आहे? पांडुरंग. तुकाराम महाराज बघा, हे भूत एकदा ह्या जगातलं भूत झपडलं तर आपल्याला येड्यात काढतंय, पण ते भूतानं धरलं आपल्याला तो भूत कधी धरणार हाच प्रश्न आहे. मी भागवत जेव्हा वाचत होतो ना सातव्या स्कंदामध्ये, तर प्रल्हाद महाराजाला एका ग्रहानं एका दूषित केलं होतं, कृष्ण ग्रहित आत्मा. जसं आपल्याला मंगळ ग्रह लागतंय, शनी ग्रह लागतंय, बुध ग्रह लागतंय, वेगवेगळे ग्रह लागतात ना, तर प्रल्हाद प्रल्हाद महाराजाला कोणता ग्रह लागला माहिती आहे का? कृष्ण आत्मा ग्रहित आत्मा, कृष्ण ग्रह आत्मा लागलेला आहे, कृष्णाचा ग्रह लागलेला आहे त्यांना. म्हणले अरे सगळ्याला शनी लागतो, मंगळ लागतो, बुध लागतो, आपल्याला कृष्ण ग्रह कधी लागणार? कारण की एकूण एक हे शब्दावर जेव्हा आपण फोकस करतो ना, खूप म्हणजे शिकण्यासारखे अधिक. आणि मग म्हणतात तिथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतून. अरे कोणी जर गेलं ना एकदा पाहिला तो परतून येत नाही, म्हणून सावध व्हा असं तुकाराम महाराज म्हणतात. हा आदि तुका पंढरीसे गेला पुन्हा जन्मा नाही आला. जो पंढरीला गेला एकदा भेट दिली तो पुन्हा ह्या जगात जन्माला येत नाही, असं पंढरपूरचं महात्म्य आहे. म्हणे कोणी साधारण नका समजू पंढरपूरला विजिट करणं. आणि मग तुकाराम महाराज एका अभंगामध्ये शेवटी म्हणतात त्याच्यामध्ये, हां ते म्हणतात शेवटच्या अभंगामध्ये लय भारी म्हणतात, हां पंढरीची वारी आया माझ्या घरी. आता जर असं केलं त्या लोकीचं व्यक्तीचं लक्षण काय तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत. अरे पंढरीचं एक माझं घर आहे आणि सगळे तीर्थ तिथंच माझे निवास करतात, मी दुसरीकडे जाण्याची गरजच नाही तुकाराम महाराज म्हणतात. व्रत एकादशी, आता तिथे गेल्यानंतर काय, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखनाम. त्या वारीमध्ये त्या घरामध्ये मी काय करेन, एकादशी व्रत करेन. अहर्निश, अहर्निश म्हणजे चोवीस तास सदा भगवंताच्या नावाचा जप करीन, म्हणजे न थांबता. जसं तुम्ही दोन मिनिटं श्वास बंद करा बरं काय होतंय, बंद पडेल ना. तुकाराम महाराज म्हणतात तसं माझा श्वासासारखं भगवंताचं नाव जप चालतंय. आपण झोपेत घोरतो, आपल्या घोरण्यामुळे लोक येतात, पण तुकाराम महाराजाच्या घोरण्यातून काय नाव येतोय, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ते तर विठ्ठल म्हणतात, पण त्यांच्या आजूबाजूच्या जनाबाईच्या गौरातून नाही का विठ्ठल नाव येत होतं, आपल्या मुखातून येत नाही. आपण मुखातून आलं तर अर्ध झोपा करतो. आज जसं मी सकाळी झोप लागत होते, हरे कृष्ण हरे कृष्ण, अरे राम अरे राम राम गेले दोघं. काय भगवंताचं नाव म्हटलं काय बा. तर इथे अहर्निश नाम विठोबाचे घेईन मी वाचा बीजकल्पा तुका म्हणे. अरे एकच नाव घेणार आहे जगातलं, दुसरं कोणाचंच नाही घेणार. नाम विठोबाचे घेईन मी वाचा बीज कल्पा तुका म्हणे. ह्या जगातलं जे कल्पातलं जे सुख आहे ते केवळ. आणि मग तुकाराम महाराज असा व्यक्ती मोक्षाचा अधिकारी आहे, मुक्तीचा अधिकारी पाहिजे. लोक म्हणतात ना, महाराज माझ्याकडे एक दोन वर्षापूर्वी महाराज मला मुक्ती पाहिजे मुक्ती पाहिजे. म्हणलं काय झालं? मग नवऱ्याला लय त्रास दिला आणि सून बी ऐकत नाही. म्हणलं येलं मुक्ती याच्यातली पाहिजे का? कोणाच्या मुक्त्या वेगळ्या वेगळ्या असतात. ऑफिसमधून मुक्ती, घरातून मुक्ती, त्या मुक्त्या चार दिवसाच्या असतात. फलगू वैरागे ते मुक्ती काही आहे, पण एक मुक्ती पाहिजे. कोणती? मला वैकुंठ धामाची पाहिजे. भगवत प्राप्तीची मुक्ती जेव्हा तुम्ही ठेवता आणि तेव्हा तो मोक्षाचा अधिकारी. आणि ह्या मोक्षाच्या अधिकारीसाठी तुम्हाला अहर्निश वैकुंठाचा वास, एकादशी व्रत, पंढरपूरचा वास, एकादशी व्रत आणि अहर्निशी भगवत नावाचा जप जेव्हा तुम्ही करता तोच मोक्षाचा अधिकारी होतो. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा.